भालगाव येथील श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिरात भाविकांचा महासागर;आमदार विलास बापू भुमरे यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप. छत्रपती संभाजीनगर विशेष प्रतिनिधी ज्ञानेश्वर तांबे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार श्रावण महिन्यातील पवित्र सोमवार निमित्त भालगाव तालुका छत्रपती संभाजीनगर येथील श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिरात भक्तिभावाने भरलेला भव्य धार्मिक सोहळा संपन्न झाला. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळाली. आमदार माननीय विलास बापू भुमरे यांनी यावेळी महादेवाचं दर्शन घेतलं आणि आपल्या हस्ते महाप्रसादाचं भक्तांना वाटप केलं. त्यांनी भाविकांशी संवाद साधत श्रावण महिन्याचं आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित केलं. या उत्सवात रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, भजन कीर्तन यांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच लहान मुलांसाठी खेळणी मांडव, पारंपरिक पानफुलं स्टॉल्स तसेच विविध खाद्यपदार्थ व पूजा साहित्य विक्रीच्या स्टॉल्समुळे परिसरात खऱ्या अर्थाने जत्रेचं स्वरूप आलं होतं. शिस्तबद्ध आयोजन, स्वच्छता आणि सेवाभावी वृत्तीमुळे भाविकांच्या मनात समाधान आणि भक्तिभाव यांची अनुभूती निर्माण झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक ग्रामस्थ, मंदिर समिती, युवक कार्यकर्ते यांचं मोलाचं योगदान लाभलं. संपूर्ण सोहळा उत्साह, श्रद्धा आणि भक्तिभावात न्हालेला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.